इथे मुसलमानांना कोणी बोलवलं? अल्लाउद्दीन खिलजीला कोणी बोलवलं? सिकंदर बख्तला कोणी बोलवलं? कोणी बोलवलं? ते स्वतःहून नाही आलेले. अरे आपण बोलवले. पृथ्वीराज चव्हाणांनी पहिल्यांदा बोलवले आणि पृथ्वीराज चव्हाणाच्या विरोधी पार्टीने दुसऱ्यांदा बोलावले. पहिल्यांदा त्यांनी पहिल्याला कापलं आणि दुसऱ्यांदा दुसऱ्याला कापलं आणि स्वतःचं राज्य स्थापन केलं. कोण होते? यांना बोलावलं कोणी? बाबर इथं आला कसा? अकबर इथे राहिला कसा? एवढं भारी राज्य कसं केलं त्यांनी? औरंगजेब कसा होता? औरंगजेबाचं राज्य कसंही जरी असलं तरी सगळ्यात मोठं राज्य भारताच्या इतिहासामध्ये मौर्य घराण्यानंतर औरंगजेबाचं. अतिशय शीलवान माणूस होता. राज्यकर्ता म्हणून तो किती क्रूर असतो, पण स्वतःचं पोट भरण्यासाठी तो सिंहासनावर बसलेला असताना टोप्या वेणीत असे आणि सिंहासनावरून उतरलं की त्या टोप्या देत असे कोणाला तरी आणि सांगत असे की या बाजारात तुम्ही, आणि त्यांनी आणलेले जे पैसे असतील त्याचे तो तांदूळ विकत घ्यायचा आणि खायचा. म्हणजे व्यक्तिगत दृष्ट्या तो अतिशय नैतिक राजा, महान राजा. राजकीय दृष्ट्या तो तुम्हाला फालतू वाटेल, पण तो राजा होता. मुसलमानांना कोणी बोलावलं? याने. आणि ब्रिटिशांना कोणी बोलावलं? कोणी बोलावलं ब्रिटिशांना? अरे ब्रिटिशांना तर या देशातल्या पेढीवाल्यांनी बोलावलं. काय करणार बिचारे? मुसलमानांना या देशातल्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी बोलावलं. कारण पंजाबचा शेतकरी प्रचंड पीक करायचा, खळ्यावर धान्याचे ढीग लागायचे आणि आपले राजे घोडे घेऊन जायचे, ते लुटून आणायचे. त्याने मुसलमानांना राज्यकर्त्यांनी पंजाबच्या शेतकऱ्यांना सांगितलं. पहिल्यांदा पंजाबातच आले ना राज्य त्यांचं. पंजाबातल्या शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं, हे बघा, तुम्ही जर 5 पोती धान्य कमावलं तर 3 पोती धान्य तुमचं आणि 1-2 पोती धान्य आमचं. या 3 पोत्यांना जर कुणी हात लावला तर त्याचे हात तुमच्या समोर कलम करण्यात येईल. आणि मुसलमानाने ते करून दाखवलं. ते करून दाखवल्यानंतर पंजाबमध्ये शेतीचं उत्पादन वाढलं. नाहीतर आपण कष्ट करायचं, धान्य निर्माण करायचे आणि हे लोक पळवून न्यायचे. लोक कष्टच कशाला करतील? मुसलमानांचं हे सर्वात मोठं काम होतं त्या काळात, ते त्यांनी केलं.